नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी एक मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे संजय गांधी निराधार योजनेबद्दल. कळतंय तर तुम्हाला माहित असेल तर काही दिवसांपूर्वी संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवर एक मेसेज पडला होता डिसेंबर हप्त्याबद्दल. कळतंय, 23 आणि 24 ला हे पोर्टल सक्रिय राहणार नाही आणि 25 तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. पण आतापर्यंत हा डिसेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नाहीये. तर हा मेसेज प्रशासनाकडनं तुम्हाला देण्यात आलेला आहे. हे संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवर आलेला होता. ठीक आहे, आणि याबद्दल एक डिटेल व्हिडिओ पण बनवलेला होता जेव्हा हा मेसेज आला होता तेव्हा. कळतंय? तर लाभार्थ्यांनो, माझ्या अपडेटनुसार राज्य सरकार 7 ते 8 दिवसाआधी यावर निर्णय घेतं आणि 7 ते 8 दिवसानंतर असा एक तुम्हाला मेसेज येतो संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवर. ठीक आहे, तो मेसेज आल्यानंतर 2 ते 3 दिवसात वितरण सुरू होतं. कळतंय? पण यावेळेस राज्य सरकारकडनं काही अपडेट आलेला नाहीये, काही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. राज्य सरकार जेव्हा निर्णय घेते की लाभार्थ्यांना पैसे जमा करायचे, तर ते एक ठराविक अमाऊंट ठरवतात, एक निधी मंजूर करतात आणि तो निधी तुम्हाला GR द्वारे कशा पण द्वारे तुम्हाला वितरणच्या आधी तुम्हाला कळवलं जातं. ठीक आहे, आणि ते कळल्यानंतर तुम्हाला वितरण सुरू होतं. तो मेसेज आल्यानंतर 2 ते 3 दिवसात याचं वितरण सुरू होतं. कळतंय? पण यावेळेस शासनाकडनं काही अपडेट आलेले नाहीये, त्यांनी काही निर्णय घेतला याबद्दल सुद्धा काही अपडेट आलेले नाहीये. पण त्यांनी डायरेक्ट पोर्टलवर हा मेसेज दिलेला होता. तुम्हाला हा इथं मेसेज दिसत असेल, शासनाचा निर्णय न घेता त्यांनी या पोर्टलवर हा मेसेज दिलेला आहे. ठीक आहे, पण असं गरजेचं नाही की शासनाने निर्णय घेतल्यावरच ते मेसेज देणार, नंतरच ते या हप्त्याचे वितरण सुरू करणार, असं नाहीये. आता हा मेसेज आलाय तर शासनाचा निर्णय न घेता पण ते वितरण सुरू करू शकतात. कळतंय? कदाचित असंच घडतं की आधी राज्य सरकार निर्णय घेतल्यानंतर निर्णय घेतल्यानंतर 7 ते 8 दिवसात असा मेसेज येतो, नंतर 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यात हे पैसे जमा होतात. कळतंय? पण या वेळेस असं झालेलं आहे की डायरेक्ट तुम्हाला हा पोर्टलवर असा मेसेज आलेला आहे. हा जो तुम्हाला मेसेज दिसत आहे तो डायरेक्ट निर्णय न घेता तुमच्या जो संजय गांधी निराधार योजना आहे त्याच्या पोर्टलवर डायरेक्ट असा मेसेज पडलेला आहे. आता या वेळेस राज्य सरकारने निर्णय का घेतला नाही याचं पण कारण मी तुम्हाला सांगतो. तर घडतं असं की राज्य सरकार निर्णय घेते आणि निर्णय घेतल्यानंतर माहिती अधिकाऱ्यांद्वारे ती माहिती घेतली जाते की तिचा निधी मंजूर झालेला आहे आणि कितीचं वाटप करायचं आहे. ठीक आहे, आणि नंतर निधीची जेव्हा माहिती कळते आणि लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. पण भरपूर वेळा असं घडतं की बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाही. तर राज्य सरकारला किंवा जे काही माहिती अधिकारी असतात त्यांना याचं उत्तर पण द्यावं लागतं की या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा का झाले नाही. राज्य सरकारला याबद्दल थोडी डोकेदुखी होते, त्यामुळे त्यांनी यावेळेस निर्णय घेतला नाहीये. त्यांनी डायरेक्ट या पोर्टलवर या प्रकारचा मेसेज टाकलेला आहे. तर यावेळेस निधी तर मंजूर झालेला नाहीये, तर डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तर याचं कारण असं आहे की सपोज करा की 500 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे, पण भरपूर लाभार्थ्यांना याचा लाभच भेटला नाहीये, भरपूर लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नाहीये. लाभार्थी प्रश्न विचारणार की आम्हाला हे पैसे का जमा झालेले नाही, आमचे काही कागदपत्रे चुकीचे दिलेले आहेत की, असे प्रश्न निर्माण होतात. तर यावेळेस राज्य सरकारने निर्णय घेतला नाहीये म्हणजे त्या निधी मंजूर झालेला नाहीये. तर आता निधी कितीचा मंजूर झालाय कितीचा नाही याबद्दल काय अपडेट आले नाही. तर डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आणि ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले त्यांना ओके, पण ज्यांच्या खात्यात पैसे जमा नाही झाले त्यांना कारण कळणार नाही की आमच्या खात्यात पैसे का जमा झालेले नाही. तर जेव्हा निधीबद्दल काय अपडेट होत नाही तेव्हा लाभार्थ्यांना याचं कारण कळणार नाही की आमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाही. आता बरेच लाभार्थी म्हणतील की शासन निर्णय न घेता पण डायरेक्ट वितरण केलं तरी चालेल, पण बहिणीनो एकदा हा जो शासन निर्णय घेतात त्यानुसार आपल्याला एक अपडेट भेटते, त्यानुसार आपल्याला एक माहिती भेटते. आणि जर प्रत्येक हप्त्याला ते निर्णय नाही घेऊ शकत तर त्यांनी वर्षाला सुरुवातीला एकच निर्णय घेतला पाहिजे, एकच निधी मंजूर केला पाहिजे. कळतंय? कारण कसं निर्णय घेतल्यावरच कळणार आहे की एवढ्या एवढ्या रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि लाभार्थ्यांना पण याची जाणीव असली पाहिजे की किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि किती लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटला आहे, किती लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. कळतंय? तर निर्णय घेण्याचा हाच हेतू आहे की आपल्याला एक माहिती भेटते की किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि आपल्याला हे पण कळतं की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाही त्याबद्दल आपल्याला कारण पण कळतं की या कारणामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. कळते? त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की राज्य सरकारने निर्णय घेतलाच पाहिजे. कळतंय? तर मी हे एक तुम्हाला जागरूक करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कळतंय? एक जागरूकता, कारण बऱ्याच लाभार्थ्यांना या गोष्टीची जाणीव नाहीये, त्यांना जाणीव करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कळतंय? कारण यावेळेस निर्णय न घेता डायरेक्ट हा मेसेज पडलेला आहे आणि डायरेक्ट वितरण सुरू होणार आहे. तर हे घडणारच आहे, हे 99% असं घडणारच आहे की भरपूर लाभार्थी असे असणार त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. कळतंय? त्यांनी निधी पण मंजूर केलेला नाहीये तर ह्याचं कारण सुद्धा कळणार नाही की या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे का जमा झाले नाही. कळतंय? माझा हेतू हाच होता की तुम्हाला जागरूक करण्याचा. तसेच जर तुमच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत का तर कमेंटमध्ये होय टाकायचे, जर नसेल झाले तर नाही टाकायचे. ठीक आहे.